गुरुदेव सेवा मंडळाचं कार्य करण्यासाठी जी काही ताकद मिळाली, जी काही स्पर्धा मिळाली, जे काही पाठिंबा मिळाला, जो काही दिशा मिळाली, ती सगळं काही जे झालं ते आनंदराव भाऊमुळं झालं. कारण आम्ही 24 तास बरोबर होतो, 24 तास ऑफिसमध्ये, सकाळी रात्री एकाच रूममध्ये झोपणे, सकाळी स्वयंपाक करणे, सोबत राहणे. आणि हे करत असताना खरं तर नांदेड जिल्ह्यामध्ये 30 दिवस आम्ही मुक्काम केला. चला जाऊ गावाकडे सक्षम ग्राम निर्मितीसाठी ग्राम जयंतीचा कार्यक्रम केला 30 दिवस. आणि असं एक लक्षात आलं की आपले जे काही 7 राज्य जे आहेत, नागालँड, मिझोराम, मणिपूर, मेघालय, त्रिपुरा, सिक्कीम, या राज्यामध्ये आपल्याला माहिती थोडी अशांतता आहे आणि ती शांतता प्रस्थापित व्हावी म्हणून आम्ही 9 लोक निघालो 25 नोव्हेंबरला. आम्ही निघत असताना साईबाबांचं त्या ठिकाणी समाधीसमोर आम्ही भजन केलं आणि आमचं 7 राज्य कंप्लीट झाले होते. मेघालय कंप्लीट झालं, मणिपूर कंप्लीट झालं. मणिपूर आपल्याला माहिती आहे, त्या ठिकाणी सगळं नेटवर्क सुविधा सगळं बंद आहे, सगळं अशांतता आहे. अशा राज्यामध्ये सुद्धा 250 किलोमीटरचा प्रवास केला, 2 दिवस मुक्काम केला, परंतु त्या ठिकाणी आमच्या केसाला सुद्धा धक्का लागला नाही. आणि मग नंतर आम्ही गुवाहाटीला त्या ठिकाणी कामाख्या माताच्या मंदिराचं दर्शन घेऊन आम्ही पुरीच्या प्रवासासाठी निघालो आणि पुरीचा प्रवास सुद्धा आमचा निमा झाला होता. रेल्वेमध्ये आम्ही प्रवास करत होतो, साधारणतः हीच टाईम होता, 5:30चा टायमिंग होता. आम्ही 5:30च्या पूर्वी दोघंजण बसलो, एक तासभर चर्चा केली, पेरू खाल्ले मस्तपैकी, सगळ्यांना पेरू खाऊ घातले आणि नंतर मग प्रार्थना चालू होती. प्रार्थनेमध्येच ते गेले. मग प्रार्थना संपत संपत आली आणि मग आपल्या रेल्वेमध्ये ते साड्या वगैरे विकणारे असतात ना, ते आम्हाला येऊन थोडेसे डिस्टर्ब करायचे, भाषा वेगळी, सगळं वेगळं. तर बाबा उठले म्हणजे आम्हाला डिस्टर्ब करू नका, आमचं झालं का आम्ही तुम्हाला तुमचं काही असेल घ्यायचं नाही घ्यायचं ती चर्चा करूया. आणि शेवटी प्रार्थनेमध्येच ते गेले. पक्षी जसं उडून जातो नाही का त्या तारेवरून, त्या पद्धतीने ते गेले बघा. आणि त्यांचा चेहरा एवढा फ्रेश आता तुम्ही बघितला असेल, 3-4 दिवस झाले, म्हणजे साधारणतः आपल्याला एक घटना झाली 13 तारखेला संध्याकाळी 5:30 वाजता, आज आहे 16 तारीख. बघा एवढे दिवस झाले तर चेहरा एवढा तजेलदार आहे. त्यांचं कार्य फार मोठं आहे खरं तर, म्हणजे असं मरण येणं सुद्धा भाग्य आहे मी सांगेल. नाहीतर आपण पाहतो लोक 2-2, 4-4, 5-5, 10-10 वर्ष खिचवत राहतात. लोक सकाळ संध्याकाळ 4-4 10-10 20-20 गोळ्या खातात आणि कुठं स्वास्थ्य पण नसतं. आणि खरं तर भाग्य हे आहे की आई जे आहे, आईने आमच्याकडे त्यांना दत्तक दिलं होतं बघा. म्हणजे माझ्याकडं मला त्यांच्याकडे दत्तक दिलं की त्यांना मला दत्तक दिलं हा भाग वेगळा, परंतु आम्ही घरदार सोडून त्यांच्या मुलाचं लग्न झालं आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ते माझ्यासोबत नांदेडला आले. नाही म्हणे साहेब आता झाला मुलाचा संसार झाला, मुलं करते झाले, मुलांचं फार गुणगान गायचे. मुलाचं स्नेह दिवसातून एकदा दोनदा नावच घेणार. तर माझे मुलं फार चांगले आहेत, निर्व्यसनी आहे, कष्ट करतात, आईचं पण नाव घेणार, आईला पण फोन करणार. आणि आमच्या घरी पण 8-8 दिवस राहायचे गावी बघा. मागच्या वर्षी आमच्या गावामध्ये सप्ताह होता, आपला संस्कार शिबिर होतं. हा माझं रात्री 3:30 वाजता ते मंदिरामध्ये, तुकाई मातेच्या मंदिरामध्ये थांबून झाडून आणि 41 मुलांना त्या ठिकाणी मार्गदर्शन करत राहिले बघा. खरं तर योगासन शिकवलं, प्राणायाम शिकवलं, आमचं गाव पण सगळं ओळखतंय बघा. आमचं गाव त्यांना सगळं ओळखतो, नांदेड जिल्हा सगळा ओळखतो, चंद्रपूर जिल्हा सगळा ओळखतो. माझ्याकडे कालपासून एवढे फोन आहेत, परवापासून एवढे फोन आले, अननोन नंबरने फोन आले, एवढे फोन एवढे हळूहळू झाले का म्हणजे मी त्याला विचार तर सोय करू शकत नाही. पण 2 दिवस मी थोडंसं मला कंट्रोल केलं, पण काल मला पण राहवलं नाही. शेवटी मी कुठं व्यक्त करणार, जिल्ह्याचा जरी अधिकारी असेल तर मी पण शेवटी माणूस आहे ना. मी माझ्या कलेक्टरसोबत मी रडलो अक्षरशः, अक्षरशः 4-5 मिनिटं रडलो मी कलेक्टरला. राऊत साहेब आहेत आमचे नांदेडला कलेक्टर, गुरुदेव सेवा मंडळाचे आहेत. मला ते माझ्यासोबत जे असणारे जे मंडळी, हंडे दादा आहे, वय वर्ष 81 होते, भुवनवर दादा आहे, त्यांचं जवळपास 65 वय आहे. आम्ही सगळे 9 मंडळी. खरं तर आता तरुणांनी याच्यामध्ये देशप्रेम जागृतीसाठी पुढे येण्याची गरज आहे. मी पाहिलं ह्या 7 राज्यामध्ये मी सरळ सरळ विचारायचं, तुमचा धर्म कोणता, तुमची जात कोणती, असं शक्यतो कोणी मला विचारत नाही. मग लोकं सांगायचे मी ख्रिश्चन आहे, मी मुस्लिम आहे, मी हिंदू आहे, मी शीख आहे, मी जैन आहे. परत म्हणलं याच्या वरची जात कोणती, तर याची वरची जात आहे नॅशनलिझम, राष्ट्रीयता, जी आम्हाला गुरुदेव सेवा मंडळामध्ये महाराजांनी शिकवलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, राष्ट्रधर्म जर टिकला तर आम्ही सगळे टिकणार आहोत. हा एकमेव उद्देश घेऊन आम्ही फिरत होतो. आम्ही काय तिकडं मजा करायला किंवा देवधर्माला किंवा देवळामध्ये नाही. आमचा देवधर्म देवळामध्ये जाणं हा आमचा शेवटची प्रायोरिटी. पहिली प्रायोरिटी आमची शाळेमध्ये जाणं, मुलांशी बोलणं. आम्ही गुवाहाटीमध्ये 2700 मुलांच्या समोर आम्ही त्या ठिकाणी योगा, प्रार्थना, ध्यान केलं. त्यांना आम्ही हिंदीमधले ग्रामगीता दिल्या. जवळपास 50 ग्रामगीता हिंदीतल्या आपण त्या भागामध्ये दिल्या. त्या भागामध्ये आपल्या बेलखडे ताईंनी वर्ध्याचे आहेत, त्यांनी हिंदीमध्ये लिहिलं पुस्तक 50 आपण तिकडे दिलं. आपण छोटे ध्यान प्रार्थना पुस्तकं जवळपास 10,000 पुस्तकं आपण तिकडे वाटून आलो. आपण पेरणी फार चांगली करून आलो बघा. तर 7 राज्यामध्ये आपली जी काही राष्ट्रवंदना आहे हिंदीमध्ये आहे, काही लोकांना फारसं हिंदी कळत नाही, हिंदीचं इंग्लिशमध्ये केलं. इंग्लिशमध्ये केल्यानंतर त्या लोकांनी वाचलं तर ते लोक म्हणजे आपल्या भारतातल्या सगळ्या भाषेमध्ये करायची गरज आहे. म्हणजे आज राष्ट्रप्रेम जागृत, म्हणजे आज आनंदराव भाऊंचं जे काही बलिदान आहे म्हणा, जे काही त्याग आहे ते राष्ट्रासाठी बघा, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. राष्ट्रासाठी त्याग आहे तो. राष्ट्रवंदना त्यांनी ह्या माणसाला, म्हणजे इथं आम्ही असताना दादांचं एक चर संडासच्या बाबतीत एक पुस्तक होतं माझ्याकडे. इथं असताना ते आले आणि साहेब मी हे असं पुस्तक आहे, फार चांगलं आहे, शेतकऱ्याला फायद्याचं आहे, खताचा वापर चांगला होईल, शेणखत भेटत नाही, सोनखत लोक रस्त्याला बसतात, वाया जातात, आपण पुस्तकं छापू. आम्ही 10,000 पुस्तकं छापू. त्या माणसाने शेतकरी असून सुद्धा 5,000 रुपये दिले. म्हणजे या माणसाकडे गर्व नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं इमानदारी काय असेल तर त्यांच्याकडून शिकावं. माझी बदली झाली नंतर इथलं सगळं काय गवळ आहे ना, ते सगळे ते पोतं भरून ते घेऊन आले. देवाच्या समोर ठेवले 10 रुपये, 5 रुपये, 20 रुपये, 195 रुपये त्याने मोजून मला दिले तिथं आल्यावर. तर साहेब ते देवाच्या समोर एवढे होते बरं का, हे गठुडं बांधलेलं आहे हे तुमच्या ताब्यामध्ये. घरी निघाले ना, म्हणून महाराज तुम्हाला आता जायला यायला पैसे लागतात. नाही नाही, मला 2-3 रुपये असतील लई झालं, काय करायचं म्हणे. येताना आई डबा करून देणार आणि आम्ही त्या दिवशी दुसऱ्या दिवशी डबा खाणार, डब्याची वाट बघणार आम्ही की आईचा कधी डबा येतो आम्हाला आणि आम्ही कधी खातो. कारण ते 4 वाजता नांदेडला येणार, सकाळी 8:30ला इथून बसणार, ते 4 वाजता आले का आम्ही संध्याकाळी डबा, तोच संध्याकाळी खायचा आपला डबा. अशा पद्धतीनं म्हणजे त्यागी व्यक्तिमत्व, म्हणजे गुरुदेवांच्या कार्यामध्ये अशी माणसं मिळणं म्हणजे दुर्मिळ योग आहे, फार दुर्मिळ योग आहे. अशी माणसं मिळणेच नाही. म्हणजे आम्हाला तर असं वाटतंय की हा माणूस म्हणजे गुरुदेवाच्या कार्यासाठीच घडला, गुरुदेवाच्या कार्यासाठीच जगला आणि गुरुदेवाच्या कार्यामध्येच गेला. नाहीतर आपण पाहतो आपला आपण आपला संसार आणि हे सगळं, पण गुरुदेवाचं कार्यसुद्धा 51 झालं ना साहेब, आपण वनाकडे जायला पाहिजे, हे केलं पाहिजे. मी बघितलं आढळ टेकडीवरती चर संडास साफ करताना हा माणूस घामाघूम झालेला मी बघितला. घामाघूम झालं. महिन्यातून 15 दिवसांनी गेले ना चर संडास. आम्ही आमचं ऑफिस आहे बघा, तुम्हाला माहिती आहे, चंद्रपूरचं आमचं जिल्ह्याचं ऑफिस आहे. आमच्या समोर माता भगिनी तिथं थांबतात, तिथं लोक याच्यासाठी थांबतात, म्हणजे गाड्या थांबतात ना तिथं प्रवासाच्या, कोणी बाथरूमला जातं माता भगिनी. तर तिथं आम्ही चर संडास केलं. चर संडास केलं तर आमच्या माझ्या डोक्यात प्रश्न पडला, साफ कोणी करायचं? दुसऱ्या दिवशी डफ महाराज आले, म्हणे मी आहे ना म्हणे साफ करायला. बघा काय त्याग आहे माणसाला. म्हणजे या माणसाला गर्व नाही, ह्या माणसाला स्वार्थ नाही, ह्या माणसाला कमीपणा नाही. आणि या माणसाच्या डोक्यामध्ये रात्री 3:30, 3-3 वाजता, 1-1 वाजता उठून अभ्यास केलेला, ओमचा अभ्यास, ओमचं पुस्तक. आता मी तर काय पाहिलं नाही, गुरुजी माझ्या डोक्यावरून जात होते, तर ते मला अभ्यास करून सांगायचे. किंवा ग्रामगीतामधलं एखादं पान उघडणार किंवा लहर की बरखामधलं पान उघडणार की 2 वाक्य वाचा साहेब, हे काय म्हणतात हे बघा. म्हणजे ते मला सार काढून द्यायचे. मला एवढं पुस्तक वाचायला वेळ नव्हता, परंतु सार काढायचं, वाचायचं, चर्चा करायची. आणि नांदेडमध्ये सुद्धा लोक हळहळले, नगरमध्ये सुद्धा हळहळले, यवतमाळमध्ये हळहळले, म्हणजे 5 जिल्ह्यातले अधिकार माझ्यासोबत आज कर्मा तुमचे आमचे साथी होते पूर्ण महाराष्ट्रामध्ये. आणि आता तिकडचं एक चॅनल आहे बघा, DY 365, तर तो त्या चॅनलवरती सुद्धा मुलाखत झाली होती. आज उद्या ती आमची मुलाखत 15 मिनिटाची ब्रॉडकास्ट होणार आहे, TV channel आहे, ती पण मी व्हायरल करणार. म्हणजे कार्य बघा, म्हणजे हा माणूस तर म्हणजे माणूसच नव्हता म्हणजे हे. आणि खरं तर आम्हाला असं वाटतं आता गुरुदेवांच्या कृपेने, त्यांच्या सगळ्या प्रयत्नाने आम्ही खरं राष्ट्रगीत म्हणतो, आम्ही राष्ट्रगीताचा फार सन्मान करतो आणि करायलाच पाहिजे, आपलं राष्ट्राचं गीत आहे. परंतु राष्ट्रगीत आणि राष्ट्रीय भावना, राष्ट्रीय प्रार्थना आणि गीत हे दोन्ही पण महत्त्वाचे आम्हाला. तर आम्ही असा प्रार्थना करेल की आमचं जे काही राष्ट्रगीत आहे तसेच आमची राष्ट्रीय भावना जागृतीसाठी आता आम्हाला राष्ट्रवंदनासुद्धा तेवढीच ताकदीची करायची गरजेचं आहे. कारण मी बघितलं, मी त्या दिवशी मुलाखत पण दिली तिकडे की बाबा जो सैनिक हातात बंदूक घेऊन चालतो, बरोबर आहे, म्हणून तिथे शांतता आहे. परंतु या बंदूक चालवण्याच्या आधी डोक्यामध्ये किंवा दगड फेकण्याच्या आधी डोक्यामध्ये एक विचार येतो, दगड फेकायचा, बंदूक चालवायची, हा डोक्यातला विचार येतो. हा डोक्यातला विचार बदलण्याची ताकद ही प्रार्थनेमध्ये आहे, गुरुदेवांच्या विचारामध्ये ताकद आहे. एकदा डोकं शांत झालं तर बाकीचे कुठले अवयव आपले चाल करत नाही, आपले कुठले कोणावर हल्ला करत नाही, कोणाला त्रास देत नाही. म्हणून डोक्याचं काम, डोक्याचा उपचार म्हणजे गुरुदेव सेवा मंडळ आहे असं मला वाटतं. मी थोडंसं जास्त लांबलो, पण फार फार त्यागी माणूस, फार म्हणजे मी असा माणूसच बघितला. मी 13 जिल्ह्यात काम केलं, 1 कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांशी माझा संपर्क आला. तसं म्हटलं तर 1 कोटीवर शेतकरी नावाने तरी ओळखतात, तर आपल्या जिल्ह्यात असे असे अधिकारी होऊन गेले 25 वर्षापूर्वी, 30 वर्षापूर्वी. परंतु असा माणूस मी 1 कोटीमधला एकच माणूस बघितला, ते आनंदराव डफ. आणि त्यांच्या घरच्यांचं फार कौतुक केलं पाहिजे तर आईने त्यांचं म्हणजे आमची आई पण, माझी आई 91 वर्षाची, ती पण विचारायची, हा ते महाराज आहे का तुझ्याबरोबर? हा आहे. मग मला तुला काय, मला काय काळजी नाही म्हणे तुझी. म्हणजे माझी आई महाराज माझ्याबरोबर असले का माझी काळजी करत नव्हती, आणि मी बरोबर असलो का आई आमची काळजी करत नव्हती. तर इथली जी आई आहे आनंद भाऊची मंडळी, ती आमची आईच आहे. आणि ती महाराज आम्ही त्यांच्याबरोबर असलो ती काळजी करत नव्हती, आणि आम्ही आमच्याबरोबर महाराज असले तर आमची आई काळजी करत नव्हती. आज खरं तर फार मोठी पोकळी निर्माण झाली आहे. ती पोकळी भरून काढणं एवढं सोपं काम नाही. तर तरुण मंडळी आज देशाची गरज आहे, राष्ट्रवंदनेची गरज आहे, महाराजांच्या कार्याची गरज आहे.